Bedhadak Times News, सर्वसामान्य माणसांच्या हक्काचे व्यासपीठ.
नाही द्यायला पाहिजे. मला तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे मराठा समाजाला की मायबापाओ, मी या समाजासाठी लढतोय तर एवढे का माझा समाज मोठा होईल म्हणून तुम्ही का आमच्या पाठीशी लागला? समाज मोठा करण्यासाठी लढायला निघालोय. माझ्या समाजानं खूप वेदना सहन केल्या, खूप त्रास सहन केला. माझ्या मायबाप समाजानं लेकरं शिकून खूप मोठे व्हायचे स्वप्न बघितले. त्या आरक्षणामुळे माझ्या समाजातले लेकरं नाही मोठे होत. मला सरकारनं उघडं पाडायचं ठरवलंय. माझी या समाजापुढं, या हिंगोलीचा मराठा मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, मला उघडं पडू देऊ नका. यांनी ठरवलंय की मला उघडं पाडायचं आणि मनोज जरांगे जर लांब गेला तर मराठा समाजाला इतका निष्ठावान कुणीच मिळू शकणार नाही. याला संपवा, याला बदनाम करा, पण याला संपवा. यांनी मला उघडं पाडायचं ठरवलंय. माझी तुम्हाला सगळ्याला विनंती, आपला समाज मोठा होईपर्यंत उघडं पडू देऊ नका. मला तुमच्या पाठबळाची आणि आशीर्वादाची गरज आहे. मी यांना बाकीच्या कुठलं संपत नाहीये. मी यांना मॅनेज नाही होत, मी यांना मॅनेज नाही होत, मी यांना नाही फुटत. यांनी लोक मारायला पाठवले तरी मी इतका कणखर मराठा आहे की मी यांच्या मनगटाला मनगट लावा सुद्धा माझ्या ताकद आहे, म्हणून ते सुद्धा हरतो. फक्त यांनी मला उघडं पाडायचं ठरवलं, मला एकटं करायचं ठरवलं. त्यांना माहिती आहे, याला मुद्दाम बदनाम करून टाकायचे. मराठ्यांचे लोक फुटून मराठ्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लावायचे.
Thanks for watching. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या व मुलाखती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Bedhadak Times News हे यूट्यूब चॅनल.